शिवसेना आमदार संजय शिरसाठ यांची सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यानंतर सिडको अध्यक्षपदाचा पदभार त्यांनी स्वीकारल्यानंतर सिडको भवन या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सिडको महामंडळाच्या सर्व कामकाजाची संपूर्ण माहिती घेऊन योग्य असे कामकाजाला सुरुवात केली जाईल व मी तीन वर्ष या सिडको महामंडळावर राहील असा विश्वास शिरसाट यांनी व्यक्त केला. सिडको परिसरातील लीज होल्ड हे फ्री होल्ड करणे हे माझं प्रामुख्याने महत्त्वाचे स्वप्न असून त्यासाठी मी राज्य सरकारची मदत घेऊन तात्काळ हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनाने कामकाज करेन असा देखील शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
त्याच्याकडे सिडको अध्यक्ष आता न्याय देणार का? म्हणजे
हा प्रश्न मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीत येतो. प्रत्येक गोष्टीचा निर्णय जर मीच घेत बसलो तर मला वाटतं तो योग्य नाही.
शिरसाट साहेब, सगळ्या हे आता आतापर्यंत जेवढे मुद्दे प्रश्न उपस्थित केले गेले सातशे कोटींचे किंवा इतर सगळे मुद्दे, नक्कीच आठ दिवसानंतर यांची तुम्ही माहिती घेऊन पत्रकारांना पुन्हा या ठिकाणी
शिरसाट साहेब, एक एक शेवट शिरसाट साहेब.
नक्की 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 तुमच्या समोर येईल, नक्की समोर येईल, नक्की मिळेल.
जी माहिती नक्की मिळेल ना? म्हणजे आम्हाला पुन्हा म्हणजे जे आता आमच्या सहकाऱ्यांनी विचारलं, तुम्ही म्हटलं करेक्ट कार्यक्रम केला, म्हणजे त्या पद्धतीने पुन्हा आम्हाला सातशे कोटीचं नेमकं काय प्रकरण आहे किंवा इतर वेगळी प्रकरण काय, त्या पद्धतीची
तर निश्चित त्याची माहिती आपल्याला दिली जाईल,
सर,
माहिती मिळेल.
निश्चित.
गरजेपोटी बांधलेली घरं नियमित होतील का? गरजेपोटी बांधलेली जे घराचा प्रश्न आहे तो.
मी आमचा आता पॉलिसी ठरवायचा प्रयत्न करतोय. मी माझं सर्वात मोठं स्वप्न आहे लीज होल्डचं फ्री होल्ड करण्याचं. त्यासाठी सरकारची काय मदत करता येईल, सरकार काय त्यांच्याकडून मदत घेता येईल, आणि हा विषय एखाद्या सिटीपुरता किंवा एखाद्या सिडकोपुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्रव्यापी हा मोठा निर्णय असल्यामुळं यासाठी एक आम्ही तातडीने निर्णय कसा घेता येईल का हा आम्ही प्रयत्न करतो.
आजच्या मीटिंगचे विषय कधी समजून घेणार तुम्ही साहेब?
पाहिल्याबरोबर समजतं, संजय नाव माझं,
नाही नाही, त्याच्यावर काय प्रेस नोट येईल का?
विषय पत्रिका तिथं जरी असलं तर मी इथून पाहू शकतो.
नाही शिरसाट साहेब, प्रश्न शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, प्रश्न काय आहे की सिडको आतापर्यंत ही प्रथा नव्हती, तुम्ही आल्यानंतर अनेक प्रथा तुटतील असंच आम्हाला तुम्ही आश्वासित करताय.
आम्ही आम्ही अपेक्षा करतो की मीटिंग झाल्यानंतर आपण सांगाल आम्हाला की काय मंजूर केलं आणि काय नाही.
प्रश्न हाच आहे की आजची मीटिंग झाल्यानंतर तुम्ही त्याचा काय प्रेस रिलीज काढायला सांगणार आहात का?
निश्चित. आता मी एम I D सीचा सुद्धा बोर्ड मेंबर होतो, त्याचा सुद्धा मला अनुभव आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला मी बोर्ड मेंबर होतो, म्हणून मंडळामध्ये काय चालतं किंवा मंडळाचा कारभार कसा केला पाहिजे याची छोटीशी कल कल्पना मला आहे वर्किंग केल्यामुळं. सिडकोमध्ये हा तातडीचा आम्ही जी काय बोर्ड मीटिंग लावली होती, तुम्ही जर पाहाल दोन दिवसामध्ये हे बोर्ड मीटिंगचं आम्ही अनाऊन्स केलं, त्यांनाही कल्पना नव्हती. मीटिंग ही मुंबईला होती, मी इकडे येणार असल्यामुळं तातडीने मिटिंग शिफ्ट केली आणि या सगळ्या गडबडीमध्ये विषय पत्रिका सर्वीकडे सर्क्युलेटसुद्धा झाली नव्हती. म्हणून आजची मिटिंग जी आहे बोर्ड मिटिंगमध्ये आम्ही त्याच्यावर सर्वजण चर्चा करणार आहोत, पाहणार आहोत. आम्हाला जर योग्य वाटलं तर ठीक, नसता ते पुढं पाच सहा दिवसानंतर पुन्हा बोर्ड मिटिंग घेऊन ते सर्क्युलेट करून यानंतर जोही विषय येईल बोर्ड मिटिंग जेव्हा आमची होईल त्या विषय विषय पत्रिकेचा एक निश्चितच आमचा जो पी आर ओ आहे हा आपल्याला सर्वांना इंटिमेट करेल. Okay, thank you.
Thank you everyone.
झालेल्या सत्ता परिवर्तनाचा मी एक पिल्लर म्हणलं तर हरकत नाही, मी होतो. आणि मग पिल्लर असताना जर एखादी आपण घटना जर किंवा एखादं परिवर्तन करत असेल आणि त्यामध्ये जर आपण मागं पडत असेल, कॉम्प्रोमाइज ज्याला म्हणतात राजकारणामध्ये, ती करायचं आणि ते सहन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून मंत्रिपद मिळालं नाही मग आता तुम्ही नाराज आहात का, मग तुम्हाला मंत्रिपदाची बोळवण आता अध्यक्षपदावर केली का, हे राजकीय ॲडजस्टमेंट आहे. आणि हे पंधरा वीस दिवस जे काही तुमच्या डोक्यात आहे का आता सिडकोचं अध्यक्षपद घेतलं, आता हे काय पंधरा वीस दिवसाचे अध्यक्ष आहे की काय, तुम्ही चिंता करू नका, मी तीन वर्ष या ठिकाणी राहणार. काय विषय घ्यायचे आणि काय विषय थांबवायचे तेवढाच अधिकार मला आहेच ना. या अध्यक्षाला जे अधिकार आहेत ते सर्वात उच्च अधिकार मला आहेत. मी अख्खे विषय सुद्धा थांबवू शकतो, अख्खे विषय घेऊ सुद्धा शकतो.
प्रश्नच नाही.
म्हणून मला मला आम्हाला विषय पत्रिका समोर आधीच नाही, त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही.
सिडकोने ह्या पूर्ण कालावधीमध्ये सर्वसामान्यांचा कधीच विचार केला नाही. बिल्डर धार्जिने सिडको आहे ही त्यावेळी होती, तुमच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये पण आहे आणि पुढे कदाचित राहू शकतो. सर्वसामान्यांना बांधलेली घरं जी आहेत ती त्यांच्या घराच्या किमतीमध्ये आज लोकांना परवडत नाहीये. ती घराकडे आता लोकांनी पाठ फिरवायला सुरुवात केली. घरं विकण्यासाठी सिडकोला सातशे कोटी रुपयाची एजन्सी नेमावी लागते. ही मूळ परिस्थिती सिडकोची आहे. म्हणजे दिखावा एक एका बाजूने खूप मोठा आहे, मात्र प्रत्यक्ष सिडकोच्या घरांकडे लोकांनी पाठ फिरवलेली आहे. सर्वसामान्यांचा विचार सिडकोने यापूर्वी कधी केलाच नव्हता.
मला तुम्ही एक आठ दिवसाचा वेळ द्या, मला थोडंसं विषय समजून घेऊ द्या. कोणत्याही कोणत्याही गोष्टीवर तातडीने कॉमेंट्स करणं एक मोठं मी असं करून टाकेल तसं करून टाकेल हे सगळं जे काय आहे ना, मग मी तुम्हाला आश्वासन कोणतेही देऊ शकतो, पण जोपर्यंत मलाच विषय कळत नाही त्याच्यावर भाष्य करून पुन्हा मला वाटतं त्याच्यात अर्थ राहणार नाही. एक आठ दिवसाचा वेळ द्या, आठ दिवसानंतर पुन्हा आपण एकदा भेटू आणि यावर सविस्तर बोलू.
शिरसाट साहेब, तुम्ही एक मुद्दा पहिल्यांदाच
गृह प्रकल्प बांधले गेलेले आहेत, अडुसष्ट हजार सदुसष्ट हजार घरं सिडकोकडनं आता बांधण्यात आलेले आहेत. निवडणुकीच्या पूर्वी चाळीस हजार घरं निघणार आहे, कसं आहे काय माहिती?
नाही, मला वाटतं काय आता साहेबांनी
आजच आमच्या एम डीने त्याच्याबद्दलचं सुतोवाच केलेलं आहे. मला वाटतं या आमचा तर प्रयत्न राहील की ह्या दसऱ्याच्या आसपास एक काही एक भाग किंवा काही एक ड्रॉ काढायचा आमचा प्रयत्न आहे. निश्चित त्याच्या सुद्धा संदर्भामध्ये सुद्धा आज बोर्ड मिटिंगमध्ये चर्चा होईल.
एजन्सी आहे, सातशे कोटीचं जे काम ज्या एजन्सीला दिलंय ते
पुन्हा
एजन्सीला दिलंय.
कितपत योग्य आहे?
घर विकण्यासाठी सातशे कोटी.
आतापर्यंत सिडकोने दीड लाख घरं ही स्वतः विक्री केलेली आहे विदाउट एजन्सी अपॉइंट न करता, आणि आज प्रत्येक घराच्या विक्री मागे त्या एजन्सीला एक लाख रुपये देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. हा सिडकोचा सातशे कोटीचा तोटा आपल्या नजरेसमोर येत नाही का?
तुम्हाला सर्वांना विनंती आहे, पहिल्यांदा आलेलो आहे, मला विषय समजून घेऊ द्या. प्रत्येक विषयामध्ये जर मी कॉमेंट्स करत बसलो तर अधिकाऱ्यांकडं त्यांच्याकडून मी माहिती घेतली नाही, ते माझ्या तोंडाकडे पाहतील, मी त्यांच्या तोंडाकडे पाहणार.
या सर्वसामान्यांचा एक
हे असं होता कामा नये. थोडं
सर, तुम्ही पदभार स्वीकार.
विषय गरजेपोटी घराचा, एक सर गरजेपोटी घराचा सर विषय. आज तिकडं तुमचे सेक्रेटरी असीम गुप्ता यांच्याकडे नवी मुंबईतले लोकप्रतिनिधी जाऊन मिटिंग घेत आहेत आणि गरजेपोटी घराच्या विषयावरती चर्चा करतायत, ज्याबाबत स्वतः सिडको अध्यक्ष अनभिज्ञ आहेत किंवा त्या मिटिंगला सिडको अध्यक्ष का उपस्थित नाही आहेत? तुमच्या अनुपस्थितीमध्ये त्याचा निर्णय घेणं कितपत योग्य आहे?
त्यावर बोर्ड मीटिंगमध्ये बोलू.
शिरसाट साहब, आपने कहा कि लोग ये।
शिरसाटांना सिडकोचा अध्यक्ष केलाय आणि त्याच वेळी असा देखील निर्णय येतोय, वन नेशन वन इलेक्शन. काय वाटतं, याची कल्पना कुठेतरी होती एकनाथ शिंदेना? आणि आपल्याला देखील माहिती आहे, वन नेशन वन इलेक्शनचं आता जे चालू आहे, त्याच्यानंतर हिवाळी सत्रात संसदेत याच्यावर चर्चा होईल, त्याच्यावर निर्णय होईल. त्यामुळे इलेक्शन होईल की नाही किंवा स्टे देखील येऊ शकतो किंवा वर्ष देखील वाढवले जातील म्हणून तुम्ही.
चिं चिंता करू नका. इलेक्शनचे आचारसंहिता मला वाटतं या पंधरा तारखेच्या आतमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन्स ही कल्पना सर्वप्रथम मांडली मांडली होती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हा देश निवडणुकीचा देश आहे की काय असं त्यांचं मत होतं. म्हणून कधीतरी एकदा एकदाच इलेक्शन होऊन नंतरचे काळ हा कामाला पाहिजे अशी शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. दुर्दैवानं आज काही लोक त्यांच्याच भूमिकेला विरोध करतायत, हे दुर्दैव आहे. परंतु त्या सर्व बाबीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. निवडणुका ह्या ठरल्या वेळेप्रमाणेच होतील.
सर, पण दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी, त्यामुळे तोटा किंवा नफा, फायदा, तोटा कुणाला होईल, काय वाटतं?
सत्ता महायुतीची एवढं नक्की.
सर, शेवट.